धोतर, डोक्यावर मळकी, वाकडी ठेवलेली टोपी अशा वेशात बसाप्पा तेली कपाळाला हात लावून चिंताग्रस्त चेहऱ्याने बसलेला. समोरच दोन चार जर्मनची भांडी घासत बसलेली त्याची बायको.
अगं अशा बशा बैलासारखं काय बसलाय कपाळाला हात लावून? असं बसलं ना तुम्हाला काय काम बिम मिळणार हाय? अगं मग काय करू ते तरी सांग. काल दिवसापासून वन वन हिंडून पायाला फोड आल्यात, पण कामाचं नाव नाही. काल दिवसापासनं घरात एक अन्नाचा दाणा बी नाही. काल दिवसापासनं लेकरं उपाशी आहेत. शेजारच्या राधाबाईनं एक अर्धी शिळी भाकर आणि शिळा भात आणून दिलाय, तो घातलाय लेकरासनी. म्हणून तर अशी हुंदडायला लागल्यात. थोड्या वेळानं दुपार झाली की भूक लागेल त्यांना, वरकडून पडतील. पोरांकडे बघून तरी कुठं काय काम बीम मिळतंय का बघा. बघा, उठा की म्हणता ना. अगं धनी, आता उठा की. बाहेर गेलं की काम बी मिळत नाही. घरी आलं की हिचा तोंडाचा पट्टा सुरू. लेकरं बी नको, बायको बी नको, जातो मी आपलं बसणार.
बसाप्पानं मंगळवेढ्याची हद्द ओलांडली आणि तो निर्भीड जंगलात शिरला. तो निर्भीड जंगलात शिरला. बरेच अंतर चालून गेला. त्याला एखादं श्वापद गुरगुरल्यासारखा आवाज आला. बसाप्पाच्या अंगावर काटा उभारला. तो कावरा बावरा होऊन इकडं तिकडं पाहू लागला. त्याचं लक्ष एका झाडाखाली गेलं. तिथं काट्याकुटांच्या आसनावर एक निर्वस्त्र व्यक्ती झोपलेली होती. त्यांच्या घोरण्याचा आवाज होता तो. बसाप्पाने मनोमनी विचार केला, या घोर अरण्यात कोणत्याही श्वापदाची तमा न बाळगता हा काट्याकुट्याच्या गवतावर बिनविचार पहुडला आहे, तेव्हा हा घोर तपस्वी किंवा देवाचा अवतारच आहे, असा विचार करीत बसाप्पा त्या व्यक्तीच्या जवळ गेला. त्याच्या पायाला हात लावून नमस्कार केला आणि हात जोडून उभा राहिला. बसाप्पा.
देवा, उठा की.
समर्थाने डोळे उघडले आणि बसाप्पाकडे पाहून स्मित हास्य केले. तेव्हापासून बसाप्पा समर्थांच्या सेवेतच राहिला. समर्थ जिकडे जिकडे जातील तिकडे तिकडे त्यांच्या मागे जाऊ लागला. त्याला स्वतःचा संसार, बायका पोरांचा सुद्धा विसर पडला. संसाराचा सगळा भार परमेश्वरावर ठेवून तो समर्थांच्या सेवेत राहिला. अशाच परिस्थितीत अशाच परिस्थितीत समर्थ भक्त मंगळवेढा गावात आले. त्यांच्या पाठोपाठ बसाप्पा होताच. गावातली माणसं दोघा संबंधात आगळ पगळ बोलू लागली. माळ्याचा माधू,
अरे तो बघा बसाप्पा येड्याच्या माग माग फिरतोया.
लवाराचा नाना.
अरे तो नुसता माग माग फिरत नाही, पुरा येडा झालाय. सोन्यासारखी पोरं, सोन्यासारखी बायको, लेकरं सोडून काय अवधूत आलंय कुणास ठाऊक.
तेवढ्यात बसाप्पाची बायको वेणू तिथे आली.
धनी, हे काय? ह्या येड्याच्या ह्या येड्याच्या मागं फिरून फिरून तुम्ही बी येडे झालाय व्हय? मी असंच राहणार. आणि हे बघ, कोण येडं बिडं नाही, साक्षात परमेश्वर आहे. अहो, पण आपणास लेकरं बाळं आहेत, त्यांचं काय? तुम्ही असं येड्याच्या मागं मागं फिरणार, लेकरांनी कोण आणि काय घालायचं? मी संसार बिनसार लेकरं बाळं समद सोडलं या. परमेश्वर आणि त्याच्या सेवेत राहणे हाच माझा संसार. देव लय पुढे गेल्या ती. आता मी जातो.
असं म्हणतात स्वामींना गाठण्यासाठी त्यानं धूम ठोकली. सायंकाळ अंधार झाला. Light off. एके दिवशी सायंकाळी स्वामी समर्थ जंगलात झाडाखाली पहुडले होते. त्यांच्या चेहऱ्यावर साधे सरळ भाव होते. बसाप्पा त्यांचे पाय चेपीत होता. रात्र वाढू लागली आणि जसं आभाळ दाटून येऊ लागलं, वारा जोरजोरात वाहू लागला. असा काळ निघून गेला. रात्रीच्या दोन प्रहरी स्वामी झटकन उठले आणि जंगलात आत आत जाऊ लागले. बसाप्पा सुद्धा त्यांच्या मागोमागे जाऊ लागला. एक क्षण असा आला, सर्वत्र आकाश पाताळी सापच साप दिसू लागले. आसपासचे वृक्ष, वृक्षांच्या फांद्या सर्पमय झाल्या. आता मात्र बसाप्पा पूर्ण भयभीत झाला. स्वामी
नकोस आता. स्वामी, आपणच त्या भ्या कसली हाय? आता अनुमान करू नकोस, पाहिजे तेवढे घे, तुझे देव उघडले आहे.
आता मात्र बसाप्पाने मनातली भीती काढून टाकली. खांद्यावरचे फडके हातात घेतले आणि सर्पावर घालून टाकून ते त्या बोचक्यात वस्त्रात बांधले. असे कितीतरी सर्प त्याने वस्त्रात घेतले. त्याच वेळेस आजूबाजूस पडलेला प्रकाश लुप्त झाला. सर्व नाहीसे झाले आणि नेहमीप्रमाणे त्या दाट जंगलात दोघे होते तसेच दोघे गावामध्ये परतले. देवळाच्या ओसरीवर स्थिरावले. बसाप्पाने हातातील वस्त्र बसाप्पाने हातातील वस्त्र तसेच दोघे गावात परतले. देवळाच्या ओसरीवर स्थिरावले. बसाप्पाने हातातील वस्त्र भीत भीतच उघडले. पाहतो तर काय, वस्त्रातील सर्प नाहीसे झाले. त्या जागी सोने होते. बसाप्पाच्या आनंदाचा पारावार राहिला नाही. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. त्याने स्वामींच्या पायावर डोके टेकले.
महाराज, महाराज.
स्वामी
वत्सा, आता तू घरी जावे. तू घरात घरात तुझे बायका पोरे वाट पाहत आहे. सुखाने संसार.
आणि बसाप्पा स्वामींच्या आज्ञेप्रमाणे घरी परतला. बसाप्पा घराजवळ पोहोचला तोच त्याच वेळी त्याची बायकोही काही कामानिमित्त बाहेर आली. वेणू.
भटजी, तुम्ही आला का? हे बघ काय होय.
असं म्हणत त्यानं बायकोला कापडातील सोनं दाखवलं आणि सोनं कसं मिळालं
हे काय सोनं?
याची हकीकत त्यानं कथन केली. त्याबरोबर वेणू त्याबरोबर वेणूनं आश्चर्यानं तोंडावर हात टाकला आणि डोळे विस्फारले. क्षणभरात ती भानावर आली आणि तिथंच तिनं गुडघ्यावर टेकून स्वामींना नमस्कार केला, स्वामींच्या नावाचा जयघोष केला. तात्पर्य, ज्याने परमपुरुष स्वामी समर्थावर विश्वास ठेवला त्याचा कार्यभाग निश्चित साधला.